नाही भावा बहिणींनो, तर आलो बघा दवाखान्यात भावा बहिणींनो. हे पण दवाखान्यात आलो या. येतात लय वेळ झाला भावा बहिणींनो, येतच बघा लय वेळ झाला या आम्हाला. तर बघू आता जायचंय घरी. आधी भाऊ बहीण तिकडं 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 तिला वर नेलं, वर दवाखान्यात डॉक्टर नव्हतं म्हणलं, मग त्याला इथं आणलंय भावा बहिणींनो. वाबळेचे डॉक्टर, वाबळे डॉक्टर म्हणजे आणलं वाबळे यांचं, वाबळे तिथं त्याला आणलंय बघा दवाखान्यात. आता बघू आता भावा बहिणीचं येतं तर नाना त्याला फरक पडला, तर ते तिकडं त्याला न्यायचं ते या ते मोठ्या दवाखान्यात त्याला तिकडं न्यायचे भावा बहिणीनं. गेला नाही फरक तर त्याला नाही पडला फरक. दहावीस आहे भावा बहिणींनो. थांबलो इथं बसलोय मी बाहेर येऊन भावा बहिणींनो. ते आहे बायकाची आहे त्यात दाजे मामी आका आणि तिथलं जवळचं कोणतरी आलेलं आहे भावा बहिणींनो. आपलं तिथं मी बसलोय बाहेर आपलं माझे. काय झालं भाऊ बहिणींनो काय माहिती, त्या दिमागावर लयच लोड पडतो या. आणि काय काय म्हणजे भाऊ बहीण आपली आहे ती ते आता हे आता ते ह्याच्या आता त्या डोक्यात काय डोक्यात म्हणजे बाबा बाबा बहिणींनो तिला कसं झालेलं आहे तिथं तिथं त्याकडे दिमाग संतुलन त्याचं हललेलं आहे बाबा आता या वेळा भावा बहिणींनो. आणि काय काय म्हणजे लगेच त्याला तुम्ही नका बोलू नका, तुमचे मी पाय पडतो बाबा बहिणींनो. त्याला ते त्याचे काय ना त्याची तब्येत मला म्हणजे मला माहीत आहे भावा बहिणींनो ते कुठल्या ह्याच्यामध्ये आहे ते. बाबा मगापासून त्याला बटे त्याला बघा आम्ही बघा त्याला पळावतो या. मगाशी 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 रिक्षा गेलती त्याला यायला दाजीनं, रिक्षामध्ये ते येता येता आले बघा ते. आता मी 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 एकटा होतो बघा गाडी माझ्या, कोणतं लावली गाडी माझी. भाग्यजय हॉस्पिटल. भाऊ बहिणींनो काय झालं काय असं सांगाय तुम्हाला लय अवघड झाले भाऊ बहिणी. बसलो इथं बघा नाही वाटत आहे हा.
यार थांबलो काय करायला. भाऊ बहिणींनो, बारामती शहर आहे बारामती. बारामती म्हणजे सारखं वाहनं चालू असते ते वाहन वाहन आहे, मोठ्या मोठ्या गाड्या, लक्झऱ्या, ट्रक हे समजा म्हणजे गाड्या वाहतूक असते. यायच्यात भावा बहिणींनो, बाकीचे आता येते, मी बसलोय बाहेर. आता आकाला नेलं बघा चक्कर भावा बहिणीनं दवाखान्यात, म्हणजे आत नेलंय ते ते असतात ना बॉली ह्याच्यात तिथं नेलं दवाखान्यात चेक त्याला करायला. म्हणजे बाबा असं काय होतंय, कशामुळे होतंय, काय होतंय ते त्याला जे चेक करा त्याला नेलं भावा बहिणीनं दवाखान्यात, आत नेलं या हॉलमध्ये. मी कुठं तुम्हाला दावतो मागलं कॅमेऱ्यानं भावा बहिणींना. बसलो इथं. गाड्या लय वाचत आहे यातनं. तर भाऊ बहिणींनो, मी गाडी काढली बघा ट्रॅफिकमधनं. मी आका आणि दाजी होतो त्यातनं. एवढी येत ना तरी गाडी मी आप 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 गाडी बघा काढली, मी बाहेर काढली भावा बहिणीनं. इथपर पोचलो, इथपर येत ना त्या का नाही बस स्टँड पैसे गेलतो. असं आम्ही येतनं गेलो, पण काय मग आम्हाला माहिती नाही. आणि आम्ही तिकडं गेलो दवाखान्यात त्या ओमकार हॉस्पिटलमध्ये. ते डॉक्टर त्याचा का डॉक्टर तिथं होता भावा बहिणीनं. मग ते म्हणले वाबळ्याचा जो वाबळे म्हणजे दवाखाना, वाबळे दवाखान्यामध्ये जावा, म्हणजे बाग काय भाग्यजय हॉस्पिटल. आता इथं आलं भावा बहिणी, आता बघू का काय होतं इथे. थांबलो इथं, बसलोय मी. भाऊ बहीण इकडं लय म्हणजे लय लय वाहन वाहतात या. के के पेडा.
सांगा बरं भाऊ बनवून असल्यात ना गाडी काढायचं किती अवघड आहे. तरी मी आपण असं गाडी काढली, मी त्यातनं गाडी काढली बघा, तरी बी मी आपलून आपलून. लय बाण वाटत भाऊ बहिणीनं. कोण असं लक्झर भाऊ बहिणीनो, लक्झर आहे लक्झर. असल्या मोठ्या मोठ्या गाड्या हे भाऊ बहिणीनो, गाडी एका एका म्हणजे पडली का नाही समजूकडं बघा गावलं तसा भाऊ बहिणीनो. समजा रँदा रँदा व्हायचं, आक रँदाच व्हायचा भाऊ बहिणीनो, गावलं बिवलं म्हणजे इथं. बाबा बनवून नका हे वाटाय का नाही जाते वाटले इंदापूरकडे जाते रस्ता जातो इंदापूरला. समजा आता भाऊ बहिणींनो, मी फक्त मी बसलो एकटा बाहेर, आपला आपला काय काम नाही दवाखान्यात म्हणून बसलो आपल्या इथं. भाऊ बनवत कळलं की लय हवे लय मोठा आहे, हवे लय मोठा आहे हवे. पुण्यात गाड्या लावल्या तर भाऊ बहिणीनं माणसांनी आत बी आहे बरं का लावायला जागा, पण आपण म्हणलं आपल्या गाड्या म्हणलं बाहेरच लावू, आत नका लय न्यायला.
असं ट्रक काय सर येत असं. आज पण जागा भाऊ बनवून लावाय गाड्या. चला भाऊ बनवून मग आकला आता नेल्यात, बघू काय होतंय. चला भेटू फुल व्हिडिओमध्ये. Bye bye.